ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सिमेंट मिक्सरने तीन ते चार वाहनांना दिलेल्या धडकेत वाहनांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी सिमेंट मिक्सर चालक कमलेश यादव याच्या विरोधात कामोठे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सतरा डिसेंबर रोजी रात्री पावणे दहाच्या सुमारास खांदा कॉलनी सिग्नल येथे सिमेंट मिक्सर क्रमांक एम एच शेहेचाळीस सी एस बासष्ट शून्य एक वरील चालकाने त्याच्या ताब्यातील सिमेंट मिक्सर हयगयीने आणि वाहतूक नियमांचे उल्लंघन करून चालवले आणि एका मोटर कारला पाठीमागून धडक दिली. यावेळी या अपघातात कारचे प्रचंड नुकसान झाले. त्यानंतर दुसऱ्या एका कारला आणि अन्य वाहनांना खांदागाव प्रवेशद्वारासमोर धडक दिली. त्यानंतर खांदागाव प्रवेशद्वारासमोरील डिव्हायडरला आपटून सिमेंट मिक्सर पलटी झाला. या अपघातात सिमेंट मिक्सर चालक किरकोळ जखमी झाला आहे. या अपघातात तीन ते चार वाहनांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी सिमेंट मिक्सर चालक कमलेश यादव याच्या विरोधात कामोठे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.